आपली मुलं जर चांगली निपजली नाहीत ना, तर त्यांच्यासाठी इस्टेटी करण्याचा काही फायदा होत नाही. आणि मुलं जर चांगली संस्कारी असतील तर त्यांच्यासाठी प्रॉपर्टी करून ठेवायची गरज नाही आहे. याचं कारण तर गुणी मुलंच खरी संपत्ती असते. आपली मुलं जर चांगली निपजली नाहीत ना, तर त्यांच्यासाठी इस्टेटी करण्याचा काही फायदा होत नाही. आणि मुलं जर चांगली संस्कारी असतील तर त्यांच्यासाठी प्रॉपर्टी करून ठेवायची गरज नाही आहे. याचं कारण तर गुणी मुलंच खरी संपत्ती असते. आपली मुलं जर चांगली निपजली नाहीत ना, तर त्यांच्यासाठी इस्टेटी करण्याचा काही फायदा होत नाही. आणि मुलं जर चांगली संस्कारी असतील तर त्यांच्यासाठी प्रॉपर्टी करून ठेवायची गरज नाही आहे. याचं कारण तर गुणी मुलंच खरी संपत्ती असते. आपली मुलं जर चांगली निपजली नाहीत ना, तर त्यांच्यासाठी इस्टेटी करण्याचा काही फायदा होत नाही. आणि मुलं जर चांगली संस्कारी असतील तर त्यांच्यासाठी प्रॉपर्टी करून ठेवायची गरज नाही आहे. याचं कारण तर गुणी मुलंच खरी संपत्ती असते. आपली मुलं जर चांगली निपजली नाहीत ना, तर त्यांच्यासाठी इस्टेटी करण्याचा काही फायदा होत नाही. आणि मुलं जर चांगली संस्कारी असतील तर त्यांच्यासाठी प्रॉपर्टी करून ठेवायची गरज नाही आहे. याचं कारण तर गुणी मुलंच खरी संपत्ती असते. आपली मुलं जर चांगली निपजली नाहीत ना, तर त्यांच्यासाठी इस्टेटी करण्याचा काही फायदा होत नाही. आणि मुलं जर चांगली संस्कारी असतील तर त्यांच्यासाठी प्रॉपर्टी करून ठेवायची गरज नाही आहे. याचं